आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रोह्यामध्ये आहोत आणि या रोहा गावामध्ये 26 गाव पाणी योजना राबवलेली होती. मला वाटते 2012-13ला, 12-13ला त्यावेळेला त्यांना चांगलं पाणी मिळायचं, परंतु नंतर त्या लाईनवर, MIDCच्या लाईनवर बाकीच्या जे काही लोक आहेत ते टॅप मारले आणि त्याच्यामुळं पाणी पोचत नव्हतं. आता पाणी त्यांना पोचत नाही, पहिल्यांदा पाणी पोचायचं. आणि गेल्या वर्षीच मला वाटतंय पुन्हा एक नवीन योजना 38 कोटीची राबवलेली आहे या 26 गावासाठी. या 26 गावांमध्ये खास करून खारापटी, पडम, निडी, भातसई, जोलांबी, कोपरे, लक्ष्मीनगर, शनवई, डोंगरी, वावे, पोटगे, सानेगाव, यशवंतखार, करंजुरा, दापोली, धोंडखार तसेच डावा तीरावरील मौजे खारी, तले, तारेघर, खारगाव, आरे बुद्रुक खुर्द, आरे बुद्रुक, कुंभोशी, गोपन, भागीदीखार, लक्ष्मीखार, शेडसई, महादेवखार ही गावं येतात. आणि आज मित्रांनो मला वाटते मार्च महिना आता सुरुवात होईल आणि या मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच इथे लोकांना पाणी प्यायला नाही आहेत. तर आपल्यासोबत या माझ्या महिला भगिनी आहेत. नक्की काय समस्या तुम्हाला सध्या या पाण्याच्या होत आहेत?
26 गाव पाणी योजना जी आहे याच्यामध्ये खारापटी हेच पहिलं गाव आहे. पहिल्या गावामधल्या महिलांनाच पाणी मिळत नाही, तर बाकीच्या दोन्ही तीरावरच्या गावांना पाणी पोहोचणं ही गोष्टच दूर राहिली. आता प्रॉब्लेम हा होतोय की कुठल्याच घरामध्ये किंवा कोणालाही पुरेसं पाणी तर मिळत नाहीच आहे. किंवा आम्ही काही एखाद्या गोष्टीसाठी आम्ही याचना केली किंवा त्यांच्याकडे जाऊन पत्रव्यवहार केले की तेवढ्यापुरतं पाणी येतं, त्यानंतर परत पाणी नाही. मग आम्हाला पाण्यासाठी दरवेळेस हेच करत राहायचं का? आम्ही आमची कामधामं सगळी सोडायची आणि प्रत्येक वेळेस कर्मचाऱ्यांच्या मागे धावत राहायचं का?
तर आपल्यासोबत या महिला आहेत. महिलांनी त्यांची जी काही कैफियत आहे ती मांडलेली आहे. आणि मित्रांनो, आज या माझ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांचा जो आवाज आहे हा संबंधित जे अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडे पोचला. आणि जर त्यांना पाणी नाही मिळालं तरीसुद्धा, तर ताई तुम्ही काय करणार आहात?
आम्ही आमरण उपोषण करण्याचं ठरवलं आहे, कारण का आम्ही 10 दिवस, 10 दिवस जास्तच महिना झाला आम्ही फिरतोय. 10 दिवसांची त्यांना मुदत दिली होती की काम करा म्हणून. ते बोलले होते की 10 दिवसात आम्ही करतो काम, पण त्यांनी कुठलीच प्रक्रिया ह्याच्यावर केलेली नाही आहे. अनधिकृत आहेत लाईन्स वगैरे, त्यासुद्धा त्यांनी हे केलेलं नाही, त्यासुद्धा आम्ही करतोय. आमचे अध्यक्ष पाणी कमिटीचे वगैरे ते धावतात, दिवस रात्र त्या पाठी धावतात, तरी पण ते लोक काही करत नाहीत. रोजचे त्यांना फोन करतोय आम्ही, तरी ते काहीच करत नाही.
हक्काचं पाणी आम्हाला भेटलंच पाहिजे.
आणि पाणी पाहिजेच आम्हाला.
पाहिजेच.
पाणी मिळालंच पाहिजे आम्हाला.
पाणी मिळालंच
एक आवाज घोषणा द्या आहे जेणेकरून संबंधित लोकप्रतिनिधींना तरी जाग येईल की तुम्ही माझ्या चॅनेलच्या माध्यमातून एक घोषणा देऊन त्यांना काय उत्तर देणार की आम्हाला कशा पद्धतीने आम्ही त्रासलेले आहोत. तर एक
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
बोला.
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
बस. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत 26 गाव पाणी योजनेतील जी गावं आहेत त्या गावातील लोकांना भर मार्च महिन्याच्या तोंडावर प्यायला पाणी मिळत नाही आहे. तर त्या महिला भगिनी आपल्यासोबत होत्या. कशा पद्धतीने त्यांना त्रास होतोय, मोठमोठ्या निवडणुकीच्या तोंडावर अनाभाक्या मारल्या जातात. आज आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला रायगड जिल्हा आहे. आज सर्वीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मोठ्या गुणगौरवानी मोठे लोकप्रतिनिधी राजकारणी घेतात आणि आज त्याच रायगडच्या भूमीवर महिलांना मार्च महिन्यामध्ये प्यायला पाणी नाही आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असेल की जर घरामध्ये पाणी नसेल तर त्या लांबून डोक्यावरून पायी चालत जाऊन पाणी आणतात, नंतर आपल्या मुलाबाळांना तयार करतात, सकाळी त्यांना शाळेमध्ये पाठवतात, नवऱ्याला डबा करून देतात आणि त्या एवढ्या सगळ्या गोष्टी करून त्यांना विचार करा की त्यांना किती त्रास होत असेल. तर मला एकच सांगायचं आहे, रायगड जिल्ह्यामध्ये दोन दोन मंत्री आहेत, तुम्ही ह्या महिलांचा आवाज पाहिलाच असेल, त्यांना हक्काचं पाणी द्या, नाहीतर अशा पोकल योजना राबवू नका. तुर्तास मित्रांनो, हा आवाज आपल्यापर्यंत आलेला आहे आणि ते कशा पद्धतीने आपल्या न्याय हक्काचे भांडणार आहेत. जर त्यांना पाणी मिळालं नाही तर ते पुढचं हत्यार म्हणून आमरण उपोषण करणार आहेत, असं त्यांनी त्यांची स्पष्टपणे तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.